राजेश दादा. समीक्षाताई नमस्कार. ओ ओ ओ महादेव दादाकडून. जाईन ना सीमाताई सोबत फिरायला प्रताप दादा. समीक्षाताई नाश्ता झाला का? महादेव दादा नमस्कार. पहिले आयडीने लाईक डन केले काशीद साहेब. ओके ओके, मी लक्ष दिलो नाही. काय झालंय हे बघा, सीमाताई सोबत आहेत आज. सीमाताईंच्या बरोबर जरा बोलत आहे मी, तसंच लाईव्ह पण चालू केले. सीमाताई तू मधी मधी बोलू नको. हा, मला गुलाबजाम मिळणार आहे. एकच वादा कशी दादा.
Welcome to my live. स्वागत आहे सर्वांचं लाईव्ह मध्ये.
समीक्षाताई जेवण करायला या. करा सर्वांनी जेवण करून घ्या. ती गाडी घ्यायची आता.
कसली
समीक्षाताई, स्वागत आहे लाईव्ह मध्ये.
ते बाहेर आता काढायला गाडी आत लावायला की तसली घ्यायची
Seema ताई हाय.
ती गाडी स्पीड आहे का ह्याच्यापेक्षा?
हाय ताई.
आता. स्पीड म्हणजे माणसं जास्त बसतात त्यात. त्यात सात माणसं बसतात, हे चार बसतात.
लांबडी आहे का गाडी ती?
हा, जरा लांबडी आहे, मोठी आहे गाडी. त्याचं पॉवर आणि ही पॉवर सेमच आहे.
आज छान दिसतेस, छान दिसतेस, पण घामानं आंघोळ चालू आहे इकडं.
तीन जागेला खुर्ची आहेत ना, पुढं मध्ये.
हम्म माग मधी पुढं.
समीक्षाताई, झाला का चहा नाश्ता?
ते ह्या गाडीला काल बघून गेले, ते आतनीवालेच होते. कोण आतनीत आले, आतनीत आले म्हणले, काल बघून गेले.
तुमच्या गाडीला
त्यांना सांगितले मी दोन नव्वद आले तर द्यायचे म्हणून. जर फायनल असेल तर मग परत फोन करतील ना, मग काय कमी जास्त करून देऊन टाकतील आणि तेच पैसे त्या गाडीला भरायचे.
नवीन काढणार आहे?
नवीन नाही, नवीन नवीन पंधरा सोळा लाख रुपये कोण घालायचे.
सेकंड सेकंड.
सेकंड घ्यायला गेलं तरी दहा लाख रुपये जातात.
हम्म.
हम्म
इंजन मोठा.
हा, इंजिन मोठा आहे. हम्म.
बोला, स्वागत आहे सर्वांचं लाईव्ह मध्ये.
महादेव दादा हो, आताच आले ऑफिसला, आले आहे ऑफिसला. ओके टायगर दादा लाईक डन, thank you.
बोला सर्वांनी, स्वागत आहे सर्व दादांचं. टेन्शन नाही.
असं करून बसणार, हात करणार, असं करणार, असं करणार. कसं आहे आता, गप एका ठिकाणी बसलं की नाही.
हम्म. होय.
बोला बोला बोला, सर्वांनी लाईक करा, कमेंट करा. सर्व डोक्याला तापच राहत नाही, फक्त मला दिसत नाही म्हणता असं बघायला लागते ना, मग चष्मा घालायला लागते. वहिनी साहेब नमस्कार. हो माय, वहिनी नाही आहेत, हे टाय <clears throat> Rajesh दादा, वहिनी नाही आहेत, वहिनी नाही आहेत, सीमाताई.
प्रताप दादा नमस्कार, स्वागत आहे.
सीमाताई आहेत.
तीन number like done, thank you.
संघर्ष जीवनाचा चॅनल नाही का, सीमाताई ते आहेत, त्यांना भेटायला आलोय मी. ॲक्च्युली दुसरं काम होतं, तसंच म्हणलं त्यांना पण भेटून जाऊया.
शुभ सायंकाळ ताई, शुभ सायंकाळ दादा.
हा शुभ आहे.
चहा thank you.
तेव्हा सी सी वाढते.
हम्म. समीक्षा ताई, जय शिवराय, जय महाराष्ट्र.
गुड नाईट Seema आत्या.
संतूर साबण.
नाही नाही, मला वाटले वहिनी आहेत, क्षमा असावी.
हं?
काही नाही काही नाही राजेश दादा, अडचण नाही काय त्याला, काही नाही.
प्रताप दादा.
अंकुश दादा की जय हो. गुड नाईट Seema आत्या. सदतीस number like done, thank you. ए बाबा, यांनी काय गाणे लावला, थांब अनम्यूट करतो.
काय करायचं, सगळे चालले.
एकच वादा अंकुश दादा, आज काम करायचा मूड नाही मला पण. वाटतं सीमाताई आज काशी दादांसोबत फिरायला जावं. या या या, येतो काशी भाऊ. Thank you thank you Rajesh दादा, thank you support केल्याबद्दल.
काही दादा पाऊस येत आहे का? सीमाताई शुभ सायंकाळ. थांबा एक मिनिट, मोबाईल मायापासून लांब होता त्यामुळे मी बघितलं नाही.
अरे अजून तिथेच आहात का? आता इथं संध्याकाळ पण तिथंच.
काकांना साष्टांग दंडवत प्रतापदादा म्हणत आहे. समीक्षाताई
समूह हाय. समीक्षाची गाडी काढून येतो, आपण जाऊया फिरायला. या या या, एक नंबर. पण कुठली स्कूटीवाली आहे का फोर व्हीलरवाली आहे हे महत्वाचं आहे. स्कूटीवाली आले म्हणजे स्कूटीवाली जर असेल तर तुम्ही फक्त वाट बघा आपलं, नाही मी फक्त वाट बघतो, तुम्ही या निवांत, चालते.
प्रतापदादा thank you.
Rajshri ताई हे आली का? मनीषा आले का? अंकुश हाय. हाय राजश्री ताई. हॅलो, हां दुकानात आहेत की? बर, ओके ओके. हां, काय झालं?
काय नाही झालं.
बोल की तुझं तू तू नको टेन्शन घेऊ माझं काय.
तुमचं टेन्शन नाही हो. काही समज नाही मला.
तुला बांधून घातल्यागत झालंय मला माहिती आहे, पण काय करायचं आता.
बोला बोला बोला, कमेंट करा सर्वांनी.
अंकुश तू गाडी पंक्चर आहे का बस.
दादा गर्दी नाही पण मंदिरच बंद आहे तर आले नाहीत ना ते.
राजेश्री मावशी हाय.
दुपार नंतर येणार आहेत असं बोललेत, पण बघायला पाहिजे आता.
अंकुशजी आपण जाऊ का, जाऊन काय करायचे, ते लोक नाही भेटणार आपल्याला. नाही नाही भेटणार भेटणार, आम्ही तसं कुणाला डावात घेत नाही असं नाही, आम्ही घेतो सगळ्यांना डावात. तुम्ही या निवांतपैकी, पोचल्यावर कळवा फक्त, म्हणजे आम्ही पोचलोय म्हणून.
नंबर दिलाय पण अजून आले नाहीत प्रताप दादा.
अंकुश तुझी गाडी पंक्चर आहे, पंक्चर गाडी घेऊन फिरतोय तर त्याला काय, ते पहिला विचार करू दे पंक्चर कसला असते बाबा म्हणणार तो. राजेश्री ताई, संघर्ष जीवनाचा ताई नमस्कार. ओ ओ ओ टायगर दादा म्हणत आहेत.
नमस्कार दादा.
सीमाताईंना नमस्कार म्हणलेले आहेत राजेश दादा. अंकुश भाऊ नमस्कार. राजेश दादांना ओळखतेस ना तू?
हम्म.
राजेश ससाने.
होय. दीपाताई स्वागत आहे लाईव्ह मध्ये.
अंकुश मी केव्हा मावशी झाले बाबा.
लाईक डन, thank you दीपाताई, कशा आहात?
बाप्पा. पाटील भाऊ नमस्कार. राजेश दादा ही हाय.
छोटे ठाकूर साहब जी साईड हाय.
सीमाताई, आरसा बंद करा. सीमाताई नमस्कार. नमस्कार दीपाताई.
त्या लोकांपेक्षा आपलं काही काम नाही.
संजय दादा हाय.
सीमाताई लाईव्ह दिसत नाही.
अरे, कोणाचा आवाज आहे हा?
सीमाताईची लाईव्ह दिसत नाही.
सीमाताई.
लाईव्ह मधून बाहेर पडून परत आत जा. गोल फिरते का? गोल गोल फिरते.
मी छान सीमाताई, हो का?
राजेश्रीताई ओ my नमस्कार. ओ ओ ओ पंचर म्हणजे हा तेच म्हणतो तुम्ही. बाबा मला कुठेतरी नेऊन सोडाल मग मी सीमाताई नाही आणि काशीदादा पण नाही.
कशा आहात सीमाताई? मी मस्त आहे ताई, मी बरी आहे.
<laughs> नाही नाही नाही, तसं तुला कोण सोडत नाही. जोपर्यंत मैं है अभी टायगर जिंदा है.
ओळखला का कोणाचा आवाज आहे? दीपाताई. हा.
हाय दीपाताई, कशा आहात आपण?
समेंद्रा गोट फार्म.
हा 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 हा.
आता दिसतेस, हो का?
ते आता टुनटून उड्या मार लागले आहे बेडकासारखं, एकदा इकडे एकदा तिकडे.
जॉईन आहे का लाईव्ह? नाही नाही दीपाताई, नाही.
अंकुश जी बोला. जॉईन लाईव्ह घेतलो नाही म्हणून आता घेणार.
नमस्कार दादा, दीपाताई म्हणतायत.
नमस्कार दीपाताई, कशा आहात आपण?
वंदनाताई स्वागत आहे.
वंदना पाटील ताई, ओके ओके. वंदना ताई.
बाई, इतका ज- काय करत आहे? इतके जंगलात काय करत आहे?
जंगल नहीं है ये, ये मेरा गांव का लोकेशन है.
कुठे निघाला ताई?
ज- जंगल समीक्षा ताई इकडे.
जरा बाहेर आलेलो. ओम श्री स्वामी समर्थ जगदंब जगदंब. Thank you दादा सपोर्टिंग कमेंट.
सविता ताई, सविता वहिनी नमस्कार नमस्कार, कशा आहेत आपण? Like done, thank you. Ramakrishna Hari Ramakrishna Hari Ramakrishna Hari. Thank you thank you thank you Savita वहिनी. चहा नाश्ता जेवण झालं का?
कोणाचं लपड? तुम्हाला माहिती आहे का लपड कसं करतात ते?
कोण आहे ते?
तुम्ही कधी केलंय का?
कोण आहे?
वंदना पाटील.
काय म्हणते?
काय?
आम्हाला तर माहिती नाही तसलं काय, तुम्ही गेला असलं तर सांगा मग.
तुम्ही भाऊ बहीण जाताना असंच करतात का म्हणा.
तेच की. त्यांच्याकडे पद्धत असेल तसं काय करायची.
राधे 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 माऊली माऊली माऊली.
सीमाताई आठवण येते.
समुदी दे ये बाई ये लवकर ये. हे पॉम्पॉम काय वाजवायला आणलाय काय आहे त्यात? येळकोट येळकोट जय मल्हार, खंडोबाच्या नावानं चांगलं. विठ्ठल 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 माऊली माऊली माऊली.
सीमाताई आठवण येते. हो का समीक्षा ताई?
पांडुरंग हरी पांडुरंग हरी पांडुरंग हरी.
हो का ताई, फोन करून बघा ताई. दादा फोन केला होता त्यांनी, नंबर म्हणजे असं कितवा नंबर आहे आपला ते लिहून दिलाय, पण अजून तेच आले नाहीत.
वासुदेव हरी वासुदेव हरी वासुदेव हरी. जय जिजाऊ जय महाराष्ट्र.
वंदना ताई काय बोलता हो, जरा विचार करून बोलत जावा. ह्या वंदनाताई नाही आहेत बहुतेक.
जय मल्हार जय बाळूमामा.
हो मस्त बाहेर फिरते की छान वाटत. हा राकेश दादा स्वागत आहे. सीमाताई नमस्कार, like done, thank you Rakesh दादा, कसे आहात?
एकच वादा राकेश दादा.
अंकुश दादा कोण पाठवित आहे? तुम्ही आम्ही हसतो, तुम्ही पण हसायलाच पाहिजे. Thank you Rakesh दादा.
bye bye भाऊजी.
काय बोलतात बाई, बघा ना.
हो thank you thank you Savita वहिनी, thank you. जय हनुमान जय बजरंगबली जय हनुमान जय बाळूमामा जय शिवराय जय शंभूराजे.
दीपाताई नमस्कार. का काय की <laughs> दीपाताई नमस्कार.
Thank you thank you Savita वहिनी.
काय की तसच आहे जगात, आपण ज्या दृष्टिकोनाने बघतो ना, आपण जसं असतं तसं समोरची लोक पण तसेच दिसतात. कारण आपण तसं असलं की समोरच्या लोकांबद्दल पण आपल्याला तेच वाटतं.
सीमाच्या सीमाच्या लाईव्ह चालू आहे का? हो, सीमाताईचा पण लाईव्ह चालू आहे. तिने पण चालू केली. जॉईन लाईव्ह चालू करावं म्हणाल ते पण मीच नको म्हणलं.
अश्विनी कुठं चाललाय?
आणि आता असं वाटायला की जॉईन लाईव्ह चालू केला असं बरं झालं असतं.
अश्विनी ताई स्वागत आहे. कुठे नाही, थोडं बाहेर आलो होतो. ते कावीळ झालेल्या माणसाला कसं जग पिवळं दिसतं ना, तसं आहे या लोकांचं. काशीनाथ भाऊ नमस्कार, राकेश दादा म्हणतायत.
हाय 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 राकेश दादा, कसे आहात आपण? नमस्कार.
हे कोण आहे? दिखाय चिपाय.
हे
माऊली दादा नमस्कार, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. मी हसतो, तुम्ही पण हसायलाच पाहिजे. हो नक्की नक्की राकेश दादा नक्की. एकच वादा राकेश दादा, राकेश दादा साहेब जय शिवराय माऊली दादा म्हणत आहेत. सीमाताई नमस्कार, राकेश दादा म्हणत आहेत.
लोकांचा विचार नाही करायचा.
राकेश दादा आज सीमाताईंच्या गावी आलतो.
तू काय जेवण तू काय जेवण बनवलं आहे सांग.
माऊली दादा नमस्कार. माऊली दादा ब्ल्यू दिलेला आहे मी.
ताई आम्ही लवकर आलोय त्यामुळं नाश्ता केलाय आता.
सावित्री बहीण कुठे गेल्या माझ्या? आज तीन नंबरची सावित्री बहीण माझ्याकडे आहे. माऊली दादा तीन नंबरची सावित्री बहीण माझ्याकडे आहे. हे बघा.
हे बघा. माऊली दादा नमस्कार.
जय शिवराय, जय शिवराय, जय शिवराय. हो का?
अंकुश दादा काय म्हणते, नेमकी कमेंट कुठे टाकायची?
नाही, एकाच ठिकाणी दोन्हीकडे एकच कमेंट दिसते. छान छान सीमाताई.
म्हणून म्हणतात ते जॉईन लाईव्ह घ्या.
हाय नमस्कार दादा, मी पण आली. एक नंबर, एकच वादा, एकच ताई लक्ष्मी ताई, एकच ताई लक्ष्मी ताई. कुठे आले? अं, मी इकडे कर्नाटकात आलोय, सीमाताईंच्या गावी आलोय.
लोकांचं जाऊ द्या, माझा विचार कर. वय होत आहे हो का अंकुश दादा?
लक्ष्मीताई साहेब जय शिवराय.
बरं बरं. हाय सीमाताई, हाय वैष्णवीताई. अकरा number like done, thank you.
हो का, छान.
अंकुश दादा तुमचं तर रोजच चालू आहे, बारा वाजता उठायचं आणि तीन वाजता आंघोळ करायचं. वय झालेलं आहे, आम्हाला पण माहित आहे की. अंकुशजी हो, वय झालं तर काय झालं, कमेंट करा वय काय करायचं.
लक्ष्मीताई तब्येत काय म्हणते तुझी?
हाय अंकुश दादा, वैष्णवीताई म्हणतायत.
माऊली दादा नमस्कार.
वैष्णवीताई झाला का चहा नाश्ता वगैरे?
आता थोडं बरं वाटतंय.
वैष्णवीताई असते.
ओके ओके, काळजी घ्या बरं का, तब्येत वातावरण खराब आहे. दादा ऑन आहे. ओके ओके चालते माऊली दादा.
ट्रॅक्टर पुसते. Okay okay okay.
तिकडे आत पण माणसं बसले ती.
Seema अक्का नमस्कार. अगं पन्नासावा नंबर आपला आहे, अठ्ठेचाळीसावा. मग बाकीचे सत्तेचाळीस लोक आत आहेत ना.
मंदिर तर बंद करून गेले म्हणजे.
आणि ते त्रेपन्न बिपन चोपन्न बिपन म्हणणारे ते सगळे बाहेर शंभर पण घेत लोक घेत असतील का. सीमाताईची लाईव्ह मला दिसत नाही.
किंवा
अरे बापरे.
थांबा, लाईव्ह बंद करू आपण, जॉईन लाईव्ह.
चालेल, एक मिनिट, आता लाईव्ह बंद करतो मी आणि लाईव्ह जॉईन लाईव्ह चालू करूया, जे सगळ्यांना दिसतंय. हा चालेल ना? पळून पळून पाय दुखा लागले. नाही नाही, आता जॉईन लाईव्ह चालू करूया, चालू करूया, म्हणजे पळायलाच लागणार नाही. हे बघ, तुला एक दाखवायचं होतं आता. हे बघ, हे व्ह्यूज आहेत, हे फेक कमेंट्स आहेत.
हम्म
काय अरे सबस्क्रायबर चार मिळाले मला आत्ताच्या लाईव्ह मध्ये.
हम्म हम्म हम्म
हम्म? हे ॲव्हरेज आहे की नाही? हे ॲव्हरेज तुझं किती पड
हम्म. ओके, जॉईन लाईव्ह घेते आता, बंद करते लाईव्ह. बाय.
ह्या ॲव्हरेज.